चला मग सुरुवात करूयात. आजचा भाग आहे तो म्हणजे नफा तोटा, म्हणजेच त्याला आपण profit and loss असं आपण म्हणत असतो. मग प्रॉफिट आणि लॉसमध्ये नेमकं काय असतं, तर हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. मग नेमकं नफा आणि तोटा नेमकं म्हणजे काय असतो, नफा कशाला म्हणायचं, तोटा कशाला म्हणायचं, याच्या बेसिक कन्सेप्ट आपण आजच्या या तासात पाहूयात. एखादी वस्तू आपण घेतो, ठराविक किमतीला विकत घेतो आणि नंतर ती विकतो. तर विकल्यानंतर जर समजा आपण जी घेत, बघा लक्षात घ्या, जी किंमत ज्या किमतीला आपण घेतलेलं असतं ती असते खरेदी किंमत, आणि ज्या किमतीला आपण म्हणजे आपण काय केलेलं असतं, विकलेलं असतं, ती असते विक्री किंमत. ठीक आहे, तर त्याला आपण खरेदी किंमत आणि विक्री किंमत असं म्हणत असतो. आता मग खरेदी किंमत आणि विक्री किमतीत नेमकं काय, तर मग याच्यात आपल्याला सांगता येईल की विक्री किंमत म्हणजे विक जी आपण ज्या किमतीला विकलेली आहे, आणि खरेदी किंमत म्हणजे काय, तर जिच्यामध्ये जी ज्या किमतीला आपण खरेदी केलेली वस्तू. मग आपण जर समजा आपली विक्री किंमत जर खरेदी किमतीपेक्षा कमी असेल, लक्षात घ्या हां, तर आपल्याला थोडक्यात काय झालेला असतो, तोटा झालेला असतो. म्हणजे कसं, आपली खरेदी किंमत खरेदी किंमत जर समजा थोडक्यात जास्त असेल, खरेदी किंमत जास्त आहे आणि विक्री किंमत कमी आहे. समजा मी वस्तू घेतली दहा रुपयाला आणि विकली आठ रुपयाला, दोन रुपयाचा काय झाला मला, तोटा झाला. पण मी जर वस्तू घेतली दहा रुपयाला आणि वस्तू घेतली दहा रुपयाला आणि विकली किती रुपयाला, बारा रुपयाला, तर अशा वेळेला मग हे बारा वजा दहा म्हणजे माझा मला काय झाला, नफा झाला. लक्षात घ्या आता याच्यात काय आहे नेमकं, तर नफा म्हणजे विकलेल्या किमतीपेक्षा, बघा लक्षात घ्या, म्हणजे आपण जी ज्या कोणती किंमत असू द्या, आपण ज्या विकलेल्या किमतीपेक्षा जर खरेदी किंमत आपली ही जर समजा कशी असेल, कमी असेल, तर त्यावेळेला लक्षात घ्यायचे हां, लक्षात घ्या, तर त्यावेळेला नफा होईल. पण जर विकलेल्या किमतीपेक्षा खरेदी किंमत जर समजा थोडक्यात जास्त असेल तर आपल्याला तोटा होतो. समजून घेऊ एक गोष्ट आणखी एकदा, म्हणजे काय, तर मला सांगायचं अजून एकदा बघा, मी वस्तू आणखी एक सोप्यात सोपं करून सांगतोय. वस्तू घेतली समजा थोडक्यात आपण अजून एकदा उदाहरण, दहा रुपयाला घेतली, मी विकली ती सात रुपयाला, तर मला इथं उरले तीन, म्हणजे हा काय झाला मला तोटा का फायदा सांगा, नफा का तोटा?
तोटा.
तोटा झाला तीन रुपयाचा. पण मी दहा रुपयाला वस्तू विकत घेतली, पण मी ती बारा रुपयाला विकली किंवा पंधरा रुपयाला विकली, तर इथं तर नफा म्हणजे याचा अर्थ मला तो नफा झालेला आहे.
नफा.
हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे आपण एक
मधून सांगायचं तर हे मराठीमधून कोण सांग?
काय काय
तोटा नफा.
काय काय हॅलो, बोला, काय म्हणता? मराठीतून इंग्रजीत.
सर ते सर मला ते तोटा आणि नफा त्याचा अर्थ समज नाही.
तोटा आणि नफाला अर्थ नाही समजायला आता तुला. तू कधी दुकानावर गेलास का? गेलेला आहेस ना?
हा.
हा, बर. दुकानावर समजा तू एखादी वस्तू घेतलीस, समजा तू बाजारातून समजा थोडक्यात आता एक असं म्हणूयात की मोबाईल घेतला तू, मोबाईल घेतलास समजा पाच हजार रुपयाला, बरोबर का? पाच हजार रुपयाला मोबाईल घेतला, पण तुला तो आता आवडाना मोबाईल. मग तू काय केला, तो मोबाईल विकायला लागलास. तू म्हणला नाही मला हे नको, मग मी हे मोबाईल विकून टाकू, ह्याच्यातून काही येणारे पैसे त्याच्यात अजून काही मोबाईल पैसे टाकून दुसरा घेऊ. मग पण तू पाच हजाराला जर समजा विक घेतलास आणि तुला विकताना समजा तो चारच हजाराला विकला, घेणाऱ्यानं तो ते तुला पाच हजार दिलेच नाहीत. तो म्हणला माझे मी तुला चार हजाराला देणार आहे, तू चार हजाराला त्याला विकला, तर एक हजार रुपये तुला तोटा झाला ना. म्हणजे एक हजार रुपये तुझ्या पदरून गेले का नाही पैसे?
हा. हा.
म्हणजे तो झाला तोटा. तोट्याला इंग्लिशमध्ये म्हणतो लॉस. आणि जर समजा तू पाच हजाराला घेतलेला वस्तूस आणि ती जर तू सहा हजार रुपयाला विकली असतीस, तर एक हजार तुला जास्त आले असते ना. म्हणजे तो झाला असता एक हजाराचा तुझा नफा.
हो.
म्हणजे ते नफा म्हणजे तिथं असतो प्रॉफिट. लक्षात घ्यायचं आहे. आता हे कन्सेप्ट समजली का नफा आणि तोट्याची नेमकी काय आहे तर? हम्म. म्हणजे इथं आपल्याला एक सांगितलेलं आहे की जर समजा विक्री किंमत, बघा आता इथं एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, प्रॉफिट नफ्याला आपण पी लिहित असतो. नफा म्हणजे पी का, त्याचं शब्द आहे त्याला प्रॉफिट. लॉसला म्हणजे तोट्याला आपण लिहित असतो एल, म्हणजे तो असतो लॉस. ठीक आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्यायची की विक्री किंमत म्हणजे जी किंमत आपण विकत असतो, खरेदी किंमत म्हणजे जी वस्तू आपण एखादी वस्तू ज्या किमतीला खरेदी केलेली आहे त्याला आपण खरेदी किंमत म्हणत असतो. मग विक्री किंमत, विक्री विक्री किमतीला आपण म्हणत असतो सेलिंग प्राइस, खरेदी किमतीला आपण म्हणत असतो कॉस्ट प्राइस. एवढंच समजून घ्या आज. ठीक आहे. म्हणजे काय मग सेलिंग प्राइस. आता आता याच्यातल्या कन्सेप्ट काय काय आहेत मग ह्या समजून घेऊ एकदा. तर आपण सरळ सरळ नफा म्हणजे काय, तर नफा म्हणजे त्याला आपण म्हणत असतो थोडक्यात प्रॉफिट, बरोबर का? नफा म्हणजे काय आहे थोडक्यात प्रॉफिट. तोटा म्हणजे काय आहे, त्याला आपण म्हणत असतो लॉस.
लॉस.
बघा त्याला काय म्हणत असतो आपण, लॉस. लॉस म्हणजे तोटा. आता त्याच्यानंतर विक्री किंमत आपल्याला माहिती आहे, ज्या म्हणजे वस्तू ज्या आपण किमतीला विकतो त्याच्या अगोदर आपण खरेदी किंमत घेऊया, जिच्यावर आपण काय करत असतो थोडक्यात विकत घेतलेली असती वस्तू. ज्या किमतीला वस्तू आपण विकत घेतो तिला आपण म्हणत असतो कॉस्ट प्राइस. काय म्हणत असतो? Cost price. त्याला आपण
Cost price.
Cost price. आणि ज्या वस्तूला ज्या किमतीला आपण वस्तू विकतो तिला आपण म्हणत असतो थोडक्यात selling Selling price, विकण्याची.
Selling price.
आलं का लक्षात? मग आता काय, तर याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवायची, नफामध्ये त्याला आपण पी लिहित असतो, तोट्याला एल, खरेदी किमतीला आपण सी पी कॉस्ट प्राइस आणि
P.
Selling प्राइसला आपण एस पी लिहित असतो.
S P. S P.
हा, मग आता एक गोष्ट लक्षात घ्या, आता नफा कधी होतो, नफा कधी होतो जर समजा आपण खरेदी किमतीपेक्षा जर समजा विक्री किंमत, लक्षात घ्या, म्हणजे खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जर जास्त असेल तर त्यावेळेला नफा होत असतो. आणि जर समजा खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत कमी असेल तर तोटा होत असतो. आता समजलंय का?
Loss.
हां,
Yes.
नाही समजलं अजून?
समजलं.
हां, म्हणजे मगाचं उदाहरण, मग हे दहा, हे पाच हजाराचं आणि चार हजाराचं. जर समजा आता ही पाच हजार म्हणजे खरेदी किंमत, मग खरेदी किमतीपेक्षा जर समजा विक्री किंमत कमी असेल तर तोटा झाला, खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त असेल नफा झाला. समजलं का आता?
हं, हां, मग आता काही महत्त्वाचे सूत्र आहेत.
Yes. Yes.
नफा म्हणजे आता नफा कसा काढायचा? नफा काढण्यासाठी बघा सूत्र आहे, म्हणजे P is equal to S P minus C P. म्हणजे काय? नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. म्हणजे काय करायचं? विक्री किमतीतून खरेदी किंमत वजा करायची, लगेच तुम्हाला काय होतंय, लगेच आपल्याला नफा मिळतो. तोटा काढत असताना खरेदी किमतीतून विक्री किंमत वजा करायची असते, म्हणजे L is equal to C P minus S P. एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला शेकडा नफा आणि शेकडा तोटाही काढायचा असतो, परंतु मला वाटतं की आज आपण इथंच थांबलेलं बरं राहील. म्हणजे एवढंच काय करायचं, मी हे सूत्र वगैरे टाकतो तुम्हाला हे व्यवस्थित, हे की पूर्ण कन्सेप्ट, तर हे कन्सेप्ट समजून घ्या, नफा तोटा काय आहे आणि इथपर्यंत सूत्र फक्त आपलं याच्यापर्यंत लक्षात ठेवायचं. कॉस्ट प्राइस आणि शेकडा नफ्याची मग काय, जर आपल्याला शेकडा नफा काढायचा असेल तर त्यावेळेला इथं दिलेले नफा भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर, आणि तोटा काढायचा असेल शेकडा तोटा तर तोटा भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर. बस हे सूत्र लक्षात ठेवा. किती सूत्र दिलेत फक्त तुम्हाला एवढंच. काय काय, नफा is equal to P, तोटा is equal to loss is equal to L, cost price C P, selling price S P. त्यानंतर मग नफा काढायचा असेल तर सेलिंग प्राईसमधून कॉस्ट प्राईस मायनस करायची, तोटा काढायचा असेल तर कॉस्ट प्राईसमधून सेलिंग प्राईस मायनस करायची. आता समजलं का? आणि जर हां आणि शेकडा नफा काढायचा असेल तर जेवढा नफा झालेला असेल त्याला आपली जी काही कॉस्ट प्राईस असते, दोन्हीकडे बी शेकडा तोटा शेकडा नफा काढायचा असल्यावर खरेदी किमतीनेच भागायचे. फक्त शेकडा नफा काढायचा असल्यावर नफ्याला भागायचे आणि गुणिले शंभर करायचे. तोटा काढायचा असल्यावर तोट्याला खरेदी किमतीने भागायचे, गुणिले शंभर करायचे. इतकंच आहे. आज हे नफा शेकड्यामध्ये जाऊ नका, आज फक्त आपल्याला इथपर्यंतच लक्षात घ्या. कुठून म्हणजे या तोट्या तोटा काढता आला पाहिजे, नफा काढता आला. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण थांबूयात. Thank you so much. तेव्हा हा जो भाग आहे तो भाग मी तुम्हाला टाक.